जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या जाधवर विधी महाविद्यालय आणि ॲडव्होकेट शार्दुलराव सुधाकरराव जाधवर विधी महाविद्यालयाचे उद्घाटन संस्थेच्या नऱ्हे शैक्षणिक संकुलात करण्यात आले होते. यावेळी ॲडव्होकेट डॉक्टर राजेंद्र अनभुले आणि ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांचा विशेष सन्मान करण्यात आला. पहिल्या राष्ट्रीय जाधवर मूट कोर्ट स्पर्धेचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले होते. यावेळी न्यायमूर्ती रामेश्वर जटाले, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर, ॲडव्होकेट शीतल पोटले यावेळी उपस्थित होते. विजेत्याला रुपये पस्तीस हजार आणि चषक, उपविजेत्याला रुपये वीस हजार आणि चषक, बेस्ट मेमोरियल पुरस्कार रुपये पंधरा हजार आणि चषक, बेस्ट स्पीकर रुपये दहा हजार आणि चषक, बेस्ट रिसर्चर रुपये पाच हजार आणि चषक, बेस्ट स्पीकर प्रिलिम्स रुपये पाच हजार आणि चषक प्रदान करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर यांनी आभार मानले.
स्वामी विवेकानंद असं म्हणतात, take up one idea, make one idea your life, think of it, dream of it, live on that idea, let the brain, muscle, nerve, every part of your body is full of that idea and just leave other idea leave other idea alone, and this is the way to achieve your success. या मंचावरती बसलेले आमचे तिन्ही मान्यवर, दुशिंग सर असतील, अनभुले सर असतील, ज्यांना आज या मंचावरती आपण सन्मान करणार आहोत, या सगळ्या लोकांकडे बघितलं की मला माहिती नाही यांनी हे स्वामी विवेकानंदांचं वाक्य ऐकलंय का नाही ऐकलंय, परंतु या वाक्यासाठी म्हणून त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य या लॉ क्षेत्राला दिलेलं हे आपल्याला फार मोठ्या प्रमाणावरती दिसतं. आज लॉ म्हटलं की पैसा, लॉ म्हटलं की एक नाव, लॉ म्हटलं की एक चांगला उत्तम दर्जेदार वकील, परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आज या दोन्ही मान्यवरांना या मंचावरती सन्मानित करण्याचं कारणच एवढं आहे की या लोकांनी पैसे कमवायचे त्या ठिकाणी पैसे कमवलेले, परंतु समाजामध्ये जे गोरगरीब, शोषित, दलित, वंचित समाजातली लोक आहेत, जी वाड्या वस्ती तांड्यांवरची लोक आहेत, या सगळ्या लोकांना सुद्धा न्याय कसा मिळवून दिला जाईल याचा प्रयत्न या सगळ्या लोकांनी फार मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी केला. मला आज या ठिकाणी जटाळे साहेबांना, न्यायमूर्ती साहेबांना एक गोष्ट प्रकर्षाने या ठिकाणी सांगायची की सर, जाधवर लॉ कॉलेज आणि ॲडव्होकेट शार्दूलराव सुधाकरराव जाधवर लॉ कॉलेज या दोन्ही कॉलेजनी ज्या पद्धतीचा इतिहास रचलेला आहे, हे खरं तर ना भूतो ना भविष्य, कोणतेही कॉलेज चालू होण्याच्या आधी अशा पद्धतीच्या स्पर्धा त्या ठिकाणी होऊ शकत नाही. गेल्या वर्षी पाच ऑक्टोबरला त्या ठिकाणी ऍडमिशनचे सीईटीचे राऊंड सगळेच्या सगळे संपले आणि सहा ऑक्टोबरला बार काउन्सिल ऑफ इंडियानं मान्यता त्या ठिकाणी दिली. त्याच्यामुळे आम्हाला गेल्या वर्षी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीस ला ऍडमिशन त्या ठिकाणी करता आले नाही. परंतु आपलं जे काम आहे हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आज जी आमची ज्या पद्धतीने मी उल्लेख केला की वाड्या वस्ती तांड्यांवरची जी मुलं आहेत, ज्या लोकांना या क्षेत्रामध्ये पुढे यायचं आहे, या लोकांसाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे आणि वेळ आपण वाया नाही घालवला पाहिजे. म्हणून कॉलेज चालू नसताना, फॅकल्टी अवेलेबल नसताना तरी देखील नॅशनल लेवलची जाधवर फर्स्ट आपण मूट कोर्ट कॉम्पिटिशन त्या ठिकाणी घेतली, जी आजपर्यंत या देशाच्या इतिहासामध्ये कुणीही त्या ठिकाणी करू शकलेलं नाही. मला सांगताना आनंद वाटतो, या कार्यक्रमासाठी म्हणून महाराष्ट्राच्या विविध भागामधून लोक आली, अमरावतीची टीम आली, मुंबईची लोक आली आणि एवढंच नाही, आंध्र प्रदेशमधून सुद्धा या मूट कोर्ट कॉम्पिटिशनसाठी लोक त्या ठिकाणी उपस्थित झाली. आणि हे पहिलं वर्ष होतं. या सगळ्यात पहिल्या वर्षामध्ये हा कार्यक्रम घेणं हे आमच्यासाठी नवीन होतं, कारण ह्या शिक्षण संस्थेमध्ये वर्षभर आमचं तर वाक्यच आहे, बलबुद्धी आणि सद्विचारासाठी शिक्षण, education for strength, intellect and wisdom. आमचे विद्यार्थी नुसतेच बलवान आणि बलशाली नाही, तर ते बुद्धिमान झाले पाहिजे आणि नुसतेच बुद्धिमान नाही तर ते सद्विचारी झाले पाहिजे. म्हणून या विद्यार्थ्यांसाठी वर्षभर जवळपास चाळीस चाळीस पन्नास पन्नास कार्यक्रम आपण अत्यंत व्हीव्हीआयपी लोक, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, औद्योगिक, कला, क्रीडा, राजकीय, विज्ञान प्रत्येक क्षेत्रातला माणूस आम्ही या विद्यार्थ्यांच्या समोर आणतो. हे सगळे कार्यक्रम जरी आम्ही करत असू, वर्षामध्ये या मंचावरती जवळपास दोनशे पेक्षा जास्त व्हीव्हीआयपी लोक या मंचावरती येत असतील, तरी देखील हा कार्यक्रम करणं आमच्यासाठी सुद्धा एक नवीन पर्वणी होती. आम्हालाही बऱ्याचशा गोष्टी या त्याच्यामध्ये शिकणं आणि रेग्युलर कार्यक्रमापेक्षा सुद्धा हे कार्यक्रम किती वेगळे आहेत हे आम्हाला त्याच्यामध्ये जाणवलं.
माझ्यासारख्या एका कायद्याच्या अभ्यासकाला इतक्या लहान वयामध्ये तुम्ही इतका मोठा सन्मान दिलेला आहे, त्यामुळे मी आज ऍक्च्युली भारावून गेलेलो आहे. त्याच्यामुळे एक तर वकिलांचा हा पिंड नाही लोकांसमोर बोलण्याचा. आम्ही बोलताना आमच्या समोर फक्त एकच व्यक्ती असतो, बाकी लोकांकडे पाठ असते, त्याच्यामुळे बोलणं सोपं असतं. आता या बाजूने बोलताना हे खूप म्हणजे अवघडल्यासारखी परिस्थिती होते. म्हणजे त्याच्यामुळे मी आहे ऍक्च्युली मी एका आई वडील माझे दोघेही शिक्षक होते. शिक्षकाच्या कुटुंबामध्ये जन्माला आलेलो मी जरी असलो तरी कुणाला शिकवण्या इतपत अद्याप मी शिकलेलो नसल्याने तसा काही योग मला आलेला नाही, त्याच्यामुळे थोडंसं सांभाळून घ्या. आता थोडक्यात तुम्हाला मी काय जास्त आपला वेळ घेत नाही. थोडक्यामध्ये या लॉ कॉलेजचं हे पहिलं वर्ष आहे. लॉ कॉलेजला भारतामध्ये आज रोजी किती मागणी आहे ह्याचा फक्त तुम्हाला एक थोडक्यात मी हे सांगतो. आज आम्ही समाजामध्ये काम करत असल्यामुळे अनेक स्तरातल्या आमच्या वेगवेगळ्या लोकांच्या ओळखी असतात. अनेक ओळखीतनं आज इतकी वेगवेगळ्या आणि विविध स्तरातल्या समाजातल्या लोकांकडनं लॉ कॉलेजला सर आमचे सीईटीला आमचा एवढा एवढा स्कोर आलाय, आम्हाला ऍडमिशन मिळत नाहीये, आमचं असं झालंय, कुठे ओळख ओळख आहे का, असं जवळजवळ जर यावर्षी आपल्याला जर पाच ऑक्टोबरच्या अगोदर जर चुकून आपल्या कॉलेजला जर परवानगी मिळाली असती तर माझ्याकडनंच पन्नास एक विद्यार्थी आपल्याला जोडून आले असते. अशी म्हणजे इतक्या लोकांना आम्ही हेल्पलेस झालो. खूप ठिकाणी आम्ही प्रयत्न केले. आमचे गुरु आहेत अनभुले सर, अनभुले सरांना आम्ही खूप वेळा विनंती करायचो, त्यांना त्यांना जेवढं शक्य आहे तितक्या विद्यार्थ्यांना ऍब्सॉर्ब करता आलं त्यांना, परंतु बऱ्याचशा लोकांना आम्हाला नाराज करावं लागलं. लोक यायचे, म्हणायचे सर तुमच्या एवढ्या ओळखी आहेत, तुम्ही एवढे नावाजलेले लोक आहात, तुम्ही काहीही करा, आम्ही डोनेशन द्यायला तयार आहे, पैसे द्यायला तयार आहे, पण ऍडमिशन मिळत नाही. आता ही गोष्ट तुम्हाला फक्त सांगायची म्हणजे मी दोन हजार दोन ला मी I L S.